D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आगामी नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक दहा मधून लढण्यासाठी इच्छुक असणाऱ्या शिवसेनेच्या उपमहानगर प्रमुख सौ वृषाली नरेश सोनवणे यांच्या वतीने प्रभागातील नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि लहान मुलांसाठी सुवर्ण प्राशन डोस या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे यांच्या अशोकनगर येथील क्लिनिक समोर या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, देवा जाधव, सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले, मयूर जुन्नरे, सौ सोनल भालेराव, अनिता आदिक, अनिता बोरसे, शरयू चौधरी, आशिष बधाने, आयन खाटी, वैष्णवी तांबे, योगेश चौधरी, प्रवीण दाते, घनश्याम पाटील, हर्षल आहेर, सनी पुंड यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. या सुवर्ण प्राशन नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी शिबिराविषयी डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या सातपूर विभागातील शिवसेनेच्या पदाधिकारी डॉक्टर वृषाली सोनवणे आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज इथं आरोग्य चेकअप निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नेहमीच आपल्या शहरातील, भागातील, परिसरातील नागरिक असतील, महिला, बालक यांच्यासाठी असे समाज उपयोगी उपक्रम राबवत असते. आणि हीच खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला सर्वांना शिकवण आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम, हे शिबिर सकाळी नऊ वाजेपासून इथं सुरू आहे आणि अनेक इथं नागरिक परिसरातील त्याचा लाभ घेत आहेत. आणि नक्कीच असंच त्यांचं काम अनेक वर्षापासून आहे आणि असंच काम ते सुरू ठेवतील. खरं तर चार वर्षापासून प्रशासन आहे, परंतु आता निवडणुका लागतील असं दिसतंय. आणि या आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, विशेष करून ताईंना, आमचे वैभवजी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना या निवडणुकीच्या खूप खूप आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ. असंच त्यांनी काम जनतेची नाळ जोडून ठेवणं हे महत्वाचं आहे.
आज या ठिकाणी तेरा डिसेंबर रोजी आपण अशोकनगरच्या परिसरामधील सगळ्याच व्यक्तींसाठी आपण इथे रोग सर्व रोग निदान शिबिर ठेवलेलं आहे. आरोग्य तपासणी शिबिर आहे, त्यानंतर तुमचे डोळे तपासायचं शिबिर आहे आणि सुवर्णप्राशन. आपण नेहमीच पाहिलंय की आमच्या दवाखान्याच्या अंतर्गत किंवा आमच्या पक्षाच्या अंतर्गत आपण दर सहा महिन्यांनी हे तपासणी शिबिर ठेवतोय, कारण की आपण पाहिलंय की वाढत्या पोल्युशननी म्हणा, वाढत्या स्क्रीन टाइमनी म्हणा, लोकांचं आरोग्य खूप धोक्यात आलेलं आहे. लोकांना डोळ्यांच्या समस्या खूप आहे आणि अशा अनुषंगाने आपण जे शिबिर करत असतो तर शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद असा लाभत असतो मला. तर पुन्हा म्हणून पुन्हा उत्स्फूर्तपणे आपल्याला असं वाटत असतं की आपण समाजासाठी, परिसरासाठी, जसं मी ह्या क्षेत्रात मी प्रावीण्य मिळवलेलं आहे म्हणून मला असं वाटतं की दर वेळ दर सहा महिन्यांनी आपण या परिसरातले जे गरजू असतील, जे ज्या लोकांना गरज असेल त्या लोकांसाठी आपण शिबिराचं आयोजन केलेलं पाहिजे. या ठिकाणी आपण पाहिलं सर्व रोग निदान शिबिरामध्ये आपण लोकांचे बीपी तपासतोय, शुगर तपासतोय आणि त्याच्यामध्ये जर हे ह्याचे पॅरामीटर्स जर वाढलेले दिसत असतील तर आपण त्यांचं ईसीजी पण या ठिकाणी करत आहोत किंवा काय मार्गदर्शन असेल त्यांच्या आरोग्याचं त्या ठिकाणी आपण करतोय. आतमध्ये आपण पाहिलं असेल की आपण डोळ्यांचं तपासणी करत आहे, अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत. अगदी मागच्याही पण आपण केलं असेल तर जवळजवळ पाच सातशे लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आताही आपण पाहत असेल की सकाळी नऊ वाजल्यापासून हे शिबिर सुरू आहे, आता दुपार झालेली आहे तरी तिन्ही ठिकाणी खूप गर्दी आहे. पाच सातशे लोक आजही येऊन गेलेले आहे. अजून शिबिर आपण दोन पर्यंत ठेवले पण म्हणता करता हे चार वाजेपर्यंत चालेल.
दौड़ा है ते की.
नाही, तुम्ही पाहिलं असेल, मागच्याही तुम्ही बातम्या पाहिल्या असतील की इलेक्शन आले म्हणून नाही ठेवले. तुम्ही त्याला साक्षीदार आहात की मागे पण आपण तीन महिन्यापूर्वी हे सुवर्णप्राशन, किंबहुना आपण हा असा ऍडव्हर्टाईज न करता आपण दर महिन्याला त्यांना बोलवतो आणि दर महिन्याला आपण सुवर्णप्राशन शिबिर देत असतो. आणि तुम्ही आरोग्याचं आणि डोळ्यांचं पाहिलं असेल तर माझ्याकडे डेटा पण आहे, आपण मागे पण हे शिबिरं ठेवलेले आहेत आणि त्याला छान प्रतिसाद मिळालाय.
एवढ्या वर्षभरामध्ये दोन तीन वेळेस आपलं आरोग्य शिबिर झालं, लहान मुलांना किती फायदा झाला, डोळ्याच्या अ, रुग्णांना किती फायदा झाला आपल्या शिबिराच्या माध्यमातून?
हा हा आपण जर पाहिलं असेल तर लहान मुलांचे अनेक डोळे लाल होणे, डोळ्यांना खाज येणे, अलर्जी येणे किंवा वृद्धांचं तुम्ही पाहताच पन्नाशी नंतर त्यांना कॅटरॅक्ट होत आहे किंवा त्यांच्या डोळ्यांच्या अनेक समस्या असतात. तर नक्कीच त्या अंतर्गत आपण परत हॉस्पिटल थ्रू कुपन्स पण दिलेले आहेत त्यांना की तिकडे जाऊन सुद्धा पुढील औषध टाकून डिटेल तपासणी सुद्धा आपण त्यांना त्या ठिकाणी मोफत दिलेली आहे. नक्कीच त्यांना फायदा झालेला आहे आणि मागे सुद्धा त्या शिबिराच्या अंतर्गत आपण सात आठ लोकांचे ऑपरेशन्स पण केलेले आहेत.
सुवर्णप्राशन डोसच्या मुलांना काय उपयोग होतो?
सुवर्णप्राशन दिल्यानंतर आपण पाहतो की ओव्हरऑल डेव्हलपमेंट मुलांची छान होते, त्यांची बौद्धिक क्षमता वाढते. आपण पाहतो आजकाल या अन्न अन्न आपल्याला चांगलं न मिळाल्यामुळे किंवा पोल्युशन असल्यामुळे किंवा जे आपण पाहतो परिसरातला स्ट्रेस असेल, तो एन्व्हायरमेंटल स्ट्रेस असेल किंवा बॉडीतला स्ट्रेस असेल, तर मुलंही खूप कमकुवत झालेले आहे. तर त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी हे सुवर्णप्राशन हे काम करत असतं.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.